सातबारावरील साडेचार हजार नोंदी संशयास्पद, अधिकारी कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले, संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता. हस्तलिखित सातबारा उतार्यातील दोष दुरुस्त करण्यासाठी महसूल अधिनियमाच्या एकशे पंचावन्नव्या कलमाचा गैरवापर केल्याच्या तक्रारी आल्यानंतर जिल्ह्यातील गेल्या पाच वर्षातील सुमारे अडोतीस हजार आदेश तपासण्यात आले. त्यापैकी सुमारे साडेचार हजार प्रकरणांच्या फायली विभागीय आयुक्त नाशिक यांना संशयास्पद वाटल्या आहेत. या सर्व प्रकरणांतील आदेशांची फेरतपासणी करून संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांचे व कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. यामध्ये सर्वाधिक सहाशे पंचेचाळीस प्रकरणे खेड तालुक्यातील आहेत, तर पुणे शहर तहसील कार्यालयातील वीस प्रकरणांची पडताळणी केली जाणार आहे. सातबारा उतार्यांचे संगणकीकरण करताना लेखन प्रमाद या नावाखाली अनेक चुका झाल्या. त्या चुका दुरुस्त करण्यासाठी तहसीलदार व अधिकाऱ्यांना महसूल अधिनियमाच्या कलम एकशे पंचावन्न नुसार अधिकार दिले. मात्र हस्तलिखितातील नावे, क्षेत्रफळ, नवीन अटींचे शेरे, कुळ कायद्यानुसार दाखल झालेले शेरे, आकारी पड बाबतचे शेरे तसेच वारसांच्या नोंदी या वैध व कायदेशीर दुरुस्त्या असल्याचे आढळले. याबाबत राज्य सरकारकडे अनेक तक्रारी आल्या होत्या. त्यात सर्वाधिक तक्रारी पुणे जिल्ह्यात आढळल्याने राज्य सरकारने नाशिकचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. या समितीला दोन हजार वीस पासून आजपर्यंतचे सर्व आदेश तपासण्याचे उद्दिष्ट दिले. महसूल अधिनियमाच्या कलम एकशे पंचावन्न, एकशे ब्याऐंशी, दोनशे वीस आणि दोनशे सत्तावन्न नुसार घेतलेल्या गावनिहाय आदेशांची यादी तयार करण्याचे आदेश समितीने जिल्हा प्रशासनाला दिले. या नोंदी करताना फेरफार का केला, काय बदल केला, कोणत्या अधिकाऱ्यांच्या कार्यकाळात हा बदल केला याची माहिती देण्यात आली. गेडाम समितीला या आदेशांची पडताळणी करून अहवाल सादर करण्यास सांगितले आहे. गेडाम यांनी अधिकाऱ्यांना सर्व अडोतीस हजार प्रकरणांची चौकशी करण्याचे आदेश दिले. त्यात कलम एकशे पंचावन्न नुसार चार हजार पाचशे आठ, एकशे ब्याऐंशी नुसार तीन, दोनशे वीस नुसार दोन व दोनशे सत्तावन्न नुसार बेचाळीस प्रकरणे संशयास्पद आढळली. या सर्व संशयास्पद प्रकरणांच्या मूळ फायली मागवून कुळ कायदा शाखेमार्फत त्या नाशिकला पाठवल्या आहेत. आता या फाईलमधील प्रत्यक्ष आदेश व वस्तुस्थिती तपासून आदेश रद्द केले जातील. तसेच संबंधितांवर कारवाई होण्याची शक्यताही आहे. तालुका निहाय एकशे पंचावन्न कलमानुसार आदेश. तालुका संख्या आंबेगाव तीनशे बेचाळीस, जुन्नर तीनशे बारा, बारामती दोनशे तेरा, शिरूर दोनशे एकतीस, दौंड दोनशे एक्केचाळीस, मावळ दोनशे त्र्याऐंशी, पिंपरी तीनशे एक, इंदापूर एकशे अडोतीस, वेल्हा एकशे चौदा, भोर चारशे दहा, खेड सहाशे पंचेचाळीस, पुरंदर चारशे बासष्ट, हवेली चारशे बत्तीस, मुळशी दोनशे सत्याहत्तर, लोणी काळभोर सत्याऐंशी, पुणे शहर वीस. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, पुणे.